सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
आगामी दोन हजार सत्तावीस मध्ये संपन्न होत असलेल्या सिंहस्थ कुंभमेळा नियोजनासाठी येथील शैवपंथीय दहा आखाडे व श्री गोरक्षनाथ मठ आश्रम यांची सामूहिक बैठक नीलपर्वतावरील जुना आखाड्यामध्ये संपन्न झाली आहे. बैठकीच्या अध्यक्षस्थानी जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय संरक्षक श्री महंत हरिगिरीजी महाराज हे होते. श्री पंचदशनाम आनंद आखाड्याचे अध्यक्ष तथा अखिल भारतीय आखाडा परिषदेचे कोषाध्यक्ष श्री महंत शंकरानंद सरस्वती, महामंडलेश्वर सोमेश्वरानंद सरस्वती, महामंडलेश्वर रघुनाथ महाराज ओझरखेडकर तथा फरशीवाले बाबा, महंत बिंदू महाराज, महंत धनंजयगिरी महाराज, कोतवाल जयदेवगिरी महाराज आदींसह पुरोहित संघाचे अध्यक्ष मनोज थेटे, जुना आखाड्याचे तीर्थपुरोहित त्रिविक्रम शास्त्री जोशी, सिंहस्थ नागरी समितीचे अध्यक्ष सुरेश तात्या गंगापुत्र, बाळासाहेब कळमकर, यजुष दीक्षित, विजन वाडेकर, दिलंबिका देवीचे पुजारी सतीश दशपुत्रे आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. तसेच दहा आखाड्याचे मठ आश्रम यांचे प्रतिनिधी साधू महंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. गोदावरी नदी उगमस्थानापासून ते तपोवनापर्यंत बारामाही प्रवाहित राहावी, तसेच कोणताही धार्मिक विधी करण्यापूर्वी प्रथम आचमन करावे लागते, याकरिता गोदावरीचे पाणी कायम स्वच्छ राहावे असा ठराव श्रीमंत हरिगिरीजी महाराज यांनी मांडलाय. त्याला अनुमोदन ठेवून सर्वानुमते हा ठराव पास करण्यात आलाय. यानंतर कुंभमेळा संदर्भात कामे करताना गावातील जुन्या वास्तू, घरे तसेच गोरगरिबांचे नुकसान होऊ नये, तसेच अगदी आवश्यक असेल तरच हे कामे करावी, तत्पूर्वी विस्थापितांचे प्रथम पुनर्वसन करावे असा दुसरा ठराव श्री महंत हरिगिरीजी महाराज यांनी मांडलाय. यालाही अनुमोदन देऊन सर्वांनी या ठरावाचे स्वागत केलंय. यानंतर nashik त्र्यंबक डहाणू रेल्वे मार्ग करावा असे विविध ठराव पास करण्यात आले. हे सर्व ठराव पंतप्रधान, गृहमंत्री, मुख्यमंत्री यांना पाठवणार आहे. बैठकीनंतर पत्रकार परिषदेला श्री महंत शंकरानंद सरस्वती महाराज सामोरे गेले. nashikच्या साधू महंतांनी nashik त्र्यंबकेश्वर कुंभमेळा असे वक्तव्य केल्याचा महंत शंकरानंद सरस्वती यांनी चांगलाच समाचार घेतलाय. मुळात शासन दरबारी त्र्यंबकेश्वर नाव टाकले जात होते, यावर आम्ही तक्रार होती. त्र्यंबकेश्वर हे कुंभमेळ्याचे प्रमुख स्थान आहे. पेशवाई काळात झालेल्या वादविवादानंतर शैवपंथीय त्र्यंबकला तर वैष्णवपंथीय nashikला स्नान करतील असा न्यायनिवाडा पेशव्यांनी केला. आम्ही संबंधित आखाडा प्रमुखांशी संपर्क केला असता या दोन्ही महंतांशी आमचा काही संबंध नाही असे आखाडा प्रमुखांनी स्पष्ट केले. त्यामुळे हे महंत हा दावा कसा करू शकतात? तसेच कुंभमेळा हा नागा संन्यासांचा असतो, nashikला कोणते नागा संन्यासी स्नान करतात, बायका मुले असलेले महंत कसे, असा समाचार महंत शंकरानंद सरस्वती यांनी घेतलाय. त्र्यंबकेश्वर वगळता इतर तिन्ही ठिकाणी कुंभमेळ्यात आम्ही तेराही आखाडे एकत्र स्नान करतो, त्यामुळे हा वाद उकरून काढायची आवश्यकता नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
मुद्दा कोणता मांडला होता? सुरुवातीला शासनाकडून त्र्यंबकेश्वरचं नावच घेतलं जात नव्हतं की अगोदर त्र्यंबक का nashik हा नव्हता. nashikला काही लोकांनी तो काढला. वास्तविक तो प्लॅटफॉर्म फक्त साधूंचा आणि आखाड्यांचा होता. त्या प्लॅटफॉर्मवर मी पाहिलं की अनधिकृत लोक आलेले होते. त्याच्यामध्ये माहिती कोणी साधू नव्हते, संत नव्हते. अहो तिथलेच राहणारे काही ग्रस्ती लोक, त्यांचे मुलं बाळ असे ते संन्यास म्हणून येतात, भगवी वस्त्र घालून येतात, कोणी महंत होऊन येतात. एक महंताबद्दल मी त्यांच्या आखाड्याची काल चर्चा केली की अमुक अमुक महंत हे सुधीर पुजारी नावाचे जे आहे हे तुमचे कोणी आहे का? ते म्हणे हे आमचे कोणी नाहीये. मग ही सर्व मंडळी कशासाठी बोलतात? ही फक्त स्थानिकामध्ये याच्यामध्ये मतभेद निर्माण करून भांडणे लावायचं काम करतात. कृपया मी त्यांना हात जोडून विनंती करतो, असा कुठलाही प्रकार करू नका. मग हरिगिरी महाराजांनी सांगितलंय की त्र्यंबकेश्वरच हे मूळ हे कुंभाचं स्थान आहे. काही विवाद झाले काही वर्षापूर्वी पेशवानीनंतर यांच्यामध्ये वाद होऊ नये म्हणून वेगळे वेगळे दोन जागा केल्या. इतरत्र आम्ही तिन्ही सर्व तेरा आखाडे एकत्र स्नान करतो आणि कुंभामध्ये खरं प्रतिनिधित्व फक्त भारतामध्ये तेरा आखाडे करतात. आणि आज जे की आपण आजच्या लोकसंख्येच्या आणि बहुमताच्या आधारे पाहिले तरी आमच्या इथे तेरापैकी दहा आखाडे स्नान करतात आणि तीनच वैष्णवांनी तिथे आखाडे करतात. त्यांच्याबरोबर हजारो खालचे आहेत, त्याला आमची काही अडचण नाही. आमच्यामध्ये बरेच आखाड्याच्या अंतर्गत अनेक संस्था राहतात, चालतात, मल्लेश्वर राहतात, पण खरं प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार फक्त आखाड्यांना असतो, बाकी इतरांना कोणाला नसतो. ते सर्व बोलणारी मंडळी अनधिकृत होती. त्यामध्ये फक्त दोन साधू होते, मी त्यांना ओळखतो. त्यामध्ये अखिल भारतीय फक्त रामकिशोर शास्त्री हे त्या दिगंबराणीचे महंत आहे, भक्तिदास त्यांचे लोकल इथले प्रवक्ता आहे, बाकी कोणीही अधिकृत व्यक्ती नव्हता तिथे.